सर्वांना नमस्कार. हा आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचा वसई गिरीज निर्मळ आगाशी रस्ता, ज्या रस्त्यावरती फेब्रुवारीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून अमृत 2 योजनेच्या पिण्याच्या पाण्याच्या लाईनच्या पाईपलाईन टाकण्याचं काम चालू झाले. त्या पाईपलाईनच्या कामामुळे हा संपूर्ण रस्ता तुटला गेला. त्याचप्रमाणे वसईतील सर्व रस्ते त्या पाईपलाईनच्या कामामुळे महानगरपालिकेने खोदून ठेवले. कंत्राटदाराला साधारणतः 349 कोटीचे कंत्राट देऊनही कंत्राटदाराने ते व्यवस्थित खड्डे बुंजवले नाहीत, म्हणून संपूर्ण पावसाळ्यात हा रस्ता फुटला होता. आम्ही फेब्रुवारी महिन्यापासून सातत्याने मागणी करत होतो की रस्ते दुरुस्त व्हावे, परंतु आमच्या मागणीला ह्या लोकांनी म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग महानगरपालिकेने दुर्लक्ष केल्यामुळे येत्या 2 ऑक्टोबर रोजी आम्ही या वाघोली येथील जिल्हा परिषद शाळेच्या समोर रास्ता रोको आंदोलन करणार आहोत ह्या ठिकाणी. आणि रास्ता रोको आंदोलनाची दखल घेऊन मागील 3 दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभागाने युद्धपातळीवरती हा रस्ता दुरुस्त करायला लावला आहे, परंतु आम्हाला हा रस्ता दुरुस्त नको आहे, तर संपूर्ण रस्ता नवीन बांधून द्यावा ह्यासाठी आमचे आंदोलन आहे. त्याचप्रमाणे वसईतील सर्व रस्ते व्यवस्थित व्हावे आणि संबंधित हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारावरती फौजदारी कारवाई व्हावी आणि या खड्ड्यांमुळे जखमी झालेल्यांना, अपघात घडलेल्यांना नुकसान भरपाई मिळावी ही आमची मागणी आहे. म्हणून येत्या गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या जयंती दिनी वाघोली येथे रास्ता रोको आंदोलन होणारच आहे. सर्वांना विनंती आहे की खड्ड्यांचा प्रश्न मिटावा म्हणून ह्या आंदोलनात आपण सहभागी व्हावे. धन्यवाद.